श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओत मी माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दत्त जयंतीनिमित्त मी गुरुचरित्राचं पारायण केलं होतं. त्या पारायण काळात मला कोणते अनुभव आले याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. त्या व्हिडिओ पूर्ण बघा आणि जो कोणी पहिल्यांदा चॅनलवर आला असेल तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि जो कोणी अनुभव ऐकण्यासाठी येतो पण त्यांना गुरुचरित्र काय आहे का कशासाठी आहे त्यांना माहीत नसतं, तर त्या लोकांसाठी मी 2 मिनटं बोलणार आहे की गुरुचरित्र काय आहे किंवा गुरुचरित्राचं पारायण का करावं, केल्याने काय होतं, काय अनुभव होते ह्याबद्दल थोडक्यात सांगते आणि नंतरला मी माझे अनुभव शेवटी सांगते तुम्हाला. गुरुचरित्र काय आहे तर गुरुचरित्रामध्ये श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवनावरील आधारित हा धार्मिक ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ सरस्वती गंगाधर यांनी 15व्या ते 16व्या शतकात लिहिला. हे सायंदेव यांचे वंशज आहे 5व्या पिढीतले आणि त्यांनी हा ग्रंथ लिहिला. ह्या ग्रंथामध्ये 7491 ओव्या आहेत आणि हा ग्रंथ भक्ती आणि गुरु शिष्य या नात्यातील महत्त्व सांगितलेले आहेत. ग्रंथाचं स्वरूप एक सिद्ध नामधारकाला कथा सांगतो असं आहे आणि ह्या ग्रंथामध्ये श्री नृसिंह सरस्वती यांचे जीवन आणि त्यांच्या उपदेशावर हा ग्रंथ आधारित आहे. तर हा ग्रंथ गुरुचरित्र काय हा तर तुम्हाला हे तर समजलंच आहे. तर गुरुचरित्र का करावं? मध्ये वाईट शक्ती, बाधा किंवा सारखी भांडणं तंडणं होतात, सारखी संकटं एकामागं एक संकट येतच राहतं, कितीही काही केलं तरी काही संकट दूर जात नाही. अशा लोकांनी किंवा जे बाधा आहे किंवा भूतबाधा, प्रेतबाधा अशा असतात त्या लोकांनी तर हा ग्रंथ आवर्जून त्यांच्या घरात बसवावा. कारण की ही गुरुचरित्र असं आहे की ज्या घरामध्ये गुरुचरित्र वाचलं जातं ना त्या घराच्या अवतीभोवतीसुद्धा वाईट शक्ती फिरली जात नाही त्या घरामध्ये. आणि तुम्ही जर अशी बाधा वगैरे घरात असेल काय असेल तर गुरुचरित्र तुम्ही वाचताना तुमचं मन लागणार नाही, चित्त धारावर राहणार नाही, खूप संकट येणार ते पारायण पूर्ण होईपर्यंत, तरीही डगमगायचं नाही, पारायण करायचं. कारण आणि तुम्ही जर ठाम राहिलं तर कोणीही म्हणजे गुरु ज्या घरात पारायण होतं तिथं दत्तगुरूंचा सहवास असतो, त्यामुळे कितीही संकट आले तरी पारायणमधनं मन विचलित होऊ द्यायचं नाही, पारायण करायचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, गुरुचरित्र का करावं? ज्या घरामध्ये वाईट शक्ती, बाधा किंवा संकट एकामागे एक एक येतच राहतात, आर्थिक समस्यावर प्रॉब्लेम आहे, म्हणजे काही ना काही खूप दुःख आहे, नवरा बायकोंचं भांडणं, हे ते सर्व गोष्टींसाठी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण नक्की करू शकता आणि त्याचा अनुभवही घेऊ शकता. आणि ते केल्याने काय होतं, जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण बसवलं 7 दिवसात, म्हणजे 7 दिवसात काही प्रॉब्लेम आला केला तरी पारायणवरनं उठायचं नाही. आणि जरी म्हणजे केल्याने काय होतं, 7 दिवसामध्ये तुम्हाला एका दिवसामध्ये ही थोडासा फरक जाणवणार, घरामधली कटकट वगैरे भांडणं जरा कमी झालेली वाटेल किंवा काही ना काही फरक तुम्हाला जाणवणार. 7 दिवसाच्या आतही फरक जाणवू शकतो किंवा 7 दिवसानंतर पारायण संपल्यानंतरही तुम्हाला फरक जाणवू शकतो. पारायण केल्याने अनुभव येतोच येतो, फक्त श्रद्धेने आणि मनोभावाने आणि विश्वासाने हे पारायणाला बसा, म्हणजे तुम्हाला ह्या प्रचिती येणारच.
आणि म्हणजे तुम्ही आता ऐकताच माझा स्वतःचाच अनुभव आहे, पण तुम्ही अजूनही कुणाचे तर अनुभव ऐकतच असाल की गुरुचरित्राचं पारायण केल्याने हे फळ मिळालं, हे झाले, ह्या गोष्टीसाठी मी केलं होतं, ही गोष्ट साध्य झाली, ह्या गोष्टी तुम्ही अनुभव ऐकलेच असेल. मी आता माझे अनुभव सांगणार आहे की गुरुचरित्र पारायण काळामध्ये मला कोणते अनुभव आले. आमचं हॉटेल आणि हॉटेलचे काही डॉक्युमेंट्स येणार होते आणि ते खूप दिवस झाले, आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल असं चालू होतं. आणि ज्या दिवशी मी गुरुचरित्राचं पारायण केलं, पारायणचा प्रारंभ केलं, त्याच दिवशी ते डॉक्युमेंट्स आमचे रखडले होते, ते त्याच दिवशी आले. त्यामुळे मी जाम खुश झाली. पहिल्याच दिवशी मला अनुभव आला. आणि नंतरला माझा दिवा पारायण काळामध्ये मी 7 दिवस दिवा चालूच ठेवते आणि संध्याकाळच्या टायमाला रात्रीच्या 12च्या दरम्यानमध्ये ना दिवा आमचा ना प्रज्वलित होतो. हे मला आधीच्या पारायण काळात पण अनुभव आला, तेव्हाही मी तो साईटला व्हिडिओ टाकला होता. आणि ह्यावेळीही तसंच झालं. रात्रीचा ना एकदम लख्ख प्रकाश पडायचा देवासमोर, एकदम म्हणजे ज्योत अशी एकदम प्रज्वलित व्हायची. तोही ह्यावेळी अनुभव आला. आणि मी फुलं वगैरे देवांसमोर ठेवली ना, महाराजांसमोर, तेव्हा ते सकाळी फुलं ठेवली की ती संध्याकाळपर्यंत, आपण अशी नॉर्मली फुलं ठेवतो तर सकाळी ठेवली की संध्याकाळपर्यंत कोमजतात किंवा दुपारीपर्यंतच कोमजतात. तर ह्यावेळी ना जी फुलं ठेवलेली ना ती दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अशी टवटवीत होती. हा एक अनुभव आला. असं घरामध्ये ना सुगंध, अचानक सुगंध येतो, हा एक अनुभव. आधी पण मला अनुभव आलेले आहेत, तेव्हा मला मग इथून माझ्या कपाळाच्या इथून असा आनंद म्हणजे सुगंध येत होता. आणि ह्यावेळी घरामध्ये असं अचानक सुगंध यायचा घरामध्ये, हा अनुभव येतो तुम्हाला. दत्तगुरू सोबत असल्याचे, जवळ असल्याचाच भास होतो. हे असं सुगंधाच्या रूपामध्ये फुलं टवटवीत राहणे, दिवा प्रज्वलित म्हणजे दिवा जास्त प्रकाश देणे, अशा गोष्टी घडतात जेव्हा दत्तगुरू आपल्या आसपास असतात, आपल्या भोवती असतात, तेव्हा असे अनुभव येतात. आणि ह्यावेळी मी माझे आई-पप्पा आलते सांगता करायच्या टायमाला. सांगता करायच्या टायमाला लवकर उठली होती, कारण पोळ्या वगैरे करायच्या होत्या म्हणून. आणि मी दिवा वगैरे लावला, म्हणजे दिवा चालूच असतो, तेल वगैरे घातलं आणि अगरबत्ती लावली नाहीत, कारण की सर्व म्हणजे आहो ते झोपले होते आणि अगरबत्ती मी लगेच नंतरला लावा म्हटलं ते उठल्यावर, म्हणून लवकर अशी अगरबत्ती लावली नाही. तरीही आई पप्पा लवकर उठले होते आणि दारामध्येच त्यांना ना असं एकदम छान आजूबाजूला घराच्या भोवतीने ना छान असा सुगंध दरवळत होता, असा दारातच छान वास यायला लागला. ते म्हणले एवढा छान वास येत होता ना, आज म्हणजे वारा पण नाही सुटला काय नाही, तरी छान वास येत होता दारात तुझ्या मंद असा. मग ते म्हटले बघ छान वास. मी म्हटलं हां, म्हणजे कधी कधी असा वास येतो, घरात येतो, दारात येतो. तर हे त्यांनाही अनुभव आला की हां, मी त्यांना सांगत असते ना की मला हा अनुभव आला, ते अनुभव आला. त्यामध्ये त्यांना स्वतःहून अनुभव आला. तर ते मला त्या दिवशी जायच्या टायमाला म्हटले, सविता ज्यावेळी कधीही तू येशील गावाकडं, आमच्या गावी आलीस ना 10-15 दिवसासाठी, तर तो जेव्हा कधी तुला टाईम भेटेल त्यावेळी माझ्याकडेही माझ्या घरीही पारायण घाल.
असं त्यांनी स्वतःहून म्हटले की मलाही घरात पारायण करा. माझ्या आईवडिलांनी कधी पारायण म्हणजे घातलं नाही, ते देवपूजा वगैरे करतात, भक्तिभाव आहे त्यांना, पण असं पारायण वगैरे घातलं नाही, त्यांना वाचता वगैरे येत नाही. पण आईची एक पहिल्यापासून इच्छा होती की तिला नवनाथाचं पारायण बसवायचं आहे. पण पप्पा म्हटले आपल्यापाशी कोण येणार, वाचणार कधी काय, म्हणून ते कधी केलं नाही, कारण पप्पा नाही म्हणत होते. कारण आत्ता ह्यावेळी पप्पा स्वतः म्हटले, सविता तू आली की पारायण घाल. म्हणजे त्यांनी ते अनुभवले. अनुभव घेतल्याशिवाय ना लोकांची इच्छा होत नाही की पारायण करायची काय. तर त्यांना अनुभवल्यामुळे पप्पा म्हटले आता तू दत्तगुरूंचंही पारायण कर, आल्या गुरुचरित्राचंही पारायण कर, आणि तिची एक इच्छा आहे की नवनाथाचं पारायण करायचं, तर ते नवनाथाचं पारायण कर. नवनाथाचं पारायण आता ते मोठं असतं, ते काय नाही जमणार, पण माझ्याकडे जी छोटी पोथी आहे ती आईसाठी मी तिथं गेल्यावर एक दिवसाचं पारायण करेल अशी इच्छा आहे. जेव्हा कधी जाईल त्यांचं गावाकडं घर आहे, गावाकडं आल्यावर 10 महिनाभरासाठी त्या टायमाला त्यांच्याकडे करेल. म्हणजे सांगायचं काय, तुम्ही जेव्हा पारायण काळामध्ये तुमच्या घरात येणारे जाणारी माणसं वगैरे कोणी असेल त्यांनाही तो अनुभव येतो आणि तेवढी प्रसन्नता असते ना, 7 दिवस घरामध्ये ना एवढी प्रसन्नता आणि एवढं वातावरण छान ना, खूप छान अनुभव येतात पारायण काळात. <coughs> म्हणून माझं सांगायचं तात्पर्य काय, प्रत्येकाने एकदा का होईना पारायण करत जावा. मलाही नाही जमत पारायण करायला, म्हणजे वर्षातून ना गुरुचरित्राचं पारायण 7 वेळा करावं. जी लोकं 7 वेळा गुरुचरित्राचं पारायण वर्षातनं करेल ना त्यांना कशाचीच कमी पडणार नाही, काहीच त्यांच्या आयुष्यात म्हणजे आडवं उभं येणार नाही, सर्व चांगल्या गोष्टी घडेल. फक्त 7 वेळा पारायण करावं आणि मनात भक्तिभाव असावा आणि बोलण्यातही चांगलं, सर्वांबद्दल चांगलं चिंतन करणारी माणसं असो, त्यांना काही कमी पडणार नाही. पण मलाही 7 वेळा पारायण करायला नाही जमत. मी स्वामी जयंतीच्या दिवशी, दत्त जयंतीच्या दिवशी तेव्हाच पारायण, वर्षातनं 2 वेळा पारायण होतेत माझ्याकडनं आत्तापर्यंत तरी. आणि हा माझा अनुभव आहे. आणि तुम्हालाही गुरुचरित्राचं पारायण केल्यानंतर काही अनुभव आले असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अजून एक सांगायचं म्हटलं की ह्यावेळी आमच्या आहोनीही सुद्धा 7 दिवस नॉनव्हेज खाल्लं नाही. आहोंना नॉनव्हेज खूप आवडतं, ते कधीच सणवार बघत नाही, खातात त्यांना इच्छा झाली की, आणि मीही त्यांना नाही म्हणत नाही. आणि गुरुचरित्राचं पारायण करायच्या टायमाला आधीही मी त्यांना म्हणजे सांगायची खाऊ नका, पण ते बाहेर वगैरे जायचे वगैरे ऑडिट असल्यामुळे तिकडच्या माणसांसोबत त्यांना बसावं करावं लागले तर ते खायचे. आणि मग खाल्लं तरी मग ते बाहेर खायचे, मी घरात काही बनवायचीच नाही. पण ह्यावेळी त्यांनी स्वतःहून 7 दिवस काही खाल्लं नाही आणि ह्यावेळी त्यांनी पाळलं. आणि हा एक मला एक अनुभव आला की आहो नॉनव्हेज पाळू शकतात म्हणून. आणि आतासाठी श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.